ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्तव्यदक्ष व सामाजिक भान जपणारे उमेदवार सौ. स्वरा बल्लाळ, शाश्वत विकासाला मत, आमदार शिवाजी पाटील यांच्या विकासाला मत. तुडिये जिल्हा परिषद व हेरे पंचायत समितीच्या मतदारसंघात उमेदवारांनी येथे प्रचार. विद्यमान आमदार शिवाजी पाटील यांच्या शाश्वत विकासाच्या माध्यमातून तुडिये मतदारसंघाचा विकास करणार असं मत सौ. स्वरा सचिन बल्लाळ व माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
तुडये मतदारसंघाचे उमेदवार सौ. स्वरा सचिन बल्लाळ व हेरे पंचायत समितीचे उमेदवार यांनी हेरे येथे प्रचार फेरी काढली. प्रचार फेरीत माजी सभापती शांताराम बापू पाटील, प्रताप सूर्यवंशी, अशोक कदम, विशाल बल्लाळ, आमे सबनीस, नगराध्यक्ष सुनील कानेकर, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांची प्रमुख उपस्थिती होती. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
मॅडम, तुम्ही भाजपच्या उमेदवार आहात या तुडिये मतदारसंघामध्ये आणि तुम्ही ज्या गाठीभेटी करत आहात, प्रचार फेरी करत आहात, जनतेमधून त्या मतदारामधून तुम्हाला कितपत असा पाठिंबा आणि कितपत असा प्रतिसाद मिळत आहे?
नमस्कार, मी स्वरा सचिन बल्लाळ. मी बऱ्यापैकी आता ज्या ज्या ठिकाणी गावात जाऊन आले त्या ठिकाणी मी सगळीकडे बघितलेलं आहे की बहुसंख्य मतांनी आम्हाला म्हणजे जास्त म्हणजे मतं टाकणार असं 100% गॅरंटी आहे. कारण नगर गावात जे आम्ही जाऊन बघून आले ती परिस्थिती बघितल्यावर एवढं वाईट वाटलं की त्या लोकांनी सांगितलंय की पहिली जेव्हा भरमू अण्णासाहेब आले त्यावेळी जो रोड झाला त्याच्यानंतर तिथं कोण कुठलेही आमदार फिरकले नाही आहे. पण आम्हाला मी तिथं 100% नव्हे 101% गॅरंटी दिली आहे की मी तो रस्ता जर मी माझ्या एक वर्षाच्या कालावधीच्या आधीच तो मी करून पूर्ण करून दाखवेनच. त्याचबरोबर पारगडसारखं आहे गाव, तिथं कोण पोचलेलं पण नाही आहे. परवा एकच घटना घडली की 8 दिवस झाले तिथं कोण घर जळून पूर्ण त्या बाईचं काय अंथरूण पांघरून सुद्धा राहिलेलं नाही आहे त्या घरात. ती तिथं जाऊन मी भेट देऊन आले, तिथं कोण 8 दिवस झाले ते कोणी लक्ष दिलं नाही आहे. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊन मला प्रत्येकांचे त्यांच्या ज्या गैरसोयी आहेत की काय आहेत त्या सगळं मला मी पूर्ण करेन ही 100% खात्री आहे माझी.
मॅडम, आता तुम्ही सांगितला की ज्या वेळेला तुम्ही नगर असू दे काही त्या गावांची नावं घेतला, ज्या गावामध्ये गेल्यानंतर प्रत्यक्षात तिथलं दारिद्र्य आणि तिथल्या लोकांच्या व्यथा बघितल्यानंतर तुमचं कुठेतरी मन हेलावलं, तुमच्या भाषेमधून कळायला आलंय. तर एकंदरीत ह्या तुम्ही आज ज्या घराघरापर्यंत जायला आलाय ते परिस्थिती पाहिल्यानंतर पुढची तुमची भूमिका आणि धोरणं काय ज्या वेळेला तुम्ही जिपमधून निवडून आल्यानंतर?
मी सर्वप्रथम सांगेन की रोड आहेतच, प्रत्येक वेळी रस्ते सुधारणा आहे किंवा काही आहे, पण सर्वप्रथम आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याचा म्हणजे हॉस्पिटल होणे हे सर्वप्रथम आवश्यक आहे. त्याचबरोबर म्हणजे त्याच दृष्टीने आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी आयुष्यमान हॉस्पिटलची हे म्हणजे वर्षभरातच तुम्हाला ते पण होईल.
तुडिये जिल्हा परिषद मतदारसंघातून
ते सुद्धा फक्त 10 रुपयात, कुठलाही आजार असू दे किंवा काही असू दे, ते फक्त 10 रुपयात होऊ शकेल.
माननीय माहीत असेल कल के कल बात चले पता चला है, गाव गाव में बात चले पता चला है, सभी नगर में कमल खिला है, कमल खिला है.
त्याचबरोबर आपले रोजगारासाठी बाहेर ज्या गावी मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी आपल्या तालुक्यातील जी मुलं मुली जे बाहेर जातात, पोटासाठी त्यांना जावं लागतं आहे, त्यासाठी त्यांना मोठे इंडस्ट्रीज करून ते सुद्धा तिथं म्हणजे रोजगार इथं राहून ते आपलं पोट भरू शकतात, असं पुरेपूर आम्ही पूर्ण करू.
आणि हेच कमळ आता ग्रामीण भागातून सुद्धा फुलवायचं आहे आपल्याला. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत भाजपने केलेली देशाची प्रगती, देशाची आर्थिक प्रगती, शेतकऱ्यांच्यासाठी केलेलं काम, हे सगळं पाहता आणि आमचे आमदार माननीय शिवाजीराव भाऊ पाटील यांचे विजन पाहता, हे विजन जर प्रत्यक्षात करायचं असेल तर आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणूक आपल्याला सगळीकडे आपली पण स्वप्न करायचं आहे.
मॅडम, आपले पती जिल्हा परिषदचे सदस्य होते सचिन बल्लाळ साहेब, त्यांनी केलेली विकास कामं लोकांच्या समोर तुम्ही ज्या वेळेला घेऊन जात आहात, त्या सांगत आहात, त्यावेळेला ती लोक काय म्हणतात तुम्हाला त्यांच्याविषयी?
आणि त्या दृष्टीनं आपण तुडिये जिल्हा परिषद मतदारसंघातून स्वरा सचिन बल्लाळ आणि आमच्या हेरे पंचायत समिती मतदारसंघातून
मी हे सांगण्यापेक्षा तुम्ही जरी फिरून आला तरी समजेल की त्यांचा प्रतिसाद भरपूर प्रतिसाद आहे. कारण रात्री बेरात्री हा माणूस जिल्हा परिषद म्हणजे घर सोडून किंवा बाकीचे सोडून फक्त समाजसेवेसाठी माणूस हा ठेवलेला आहे.
गवस मॅडम यांना भरघोस मताने निवडून देऊया आणि आपलं प्रगती साधूया आणि देशाच्या देशाबरोबर आपणही उन्नत होऊया, सर्वांना नम्र विनंती.
त्याच्यामुळे प्रत्येक मला 100% गॅरंटी आहे की आम्ही निवडून येणारच, 100% गॅरंटी आहे.
धन्यवाद.